रेस्टॉरंट स्टाईल काबुली चणे बनवत आहे, त्याची रेसिपी तुम्हाला शेअर करत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, एक मोठी वाटी काबुली चणे भिजत घातलेली आहे, सहा तास भिजवलेत. नंतर एका कुकरमध्ये तीन शिट्ट्या देऊन शिजून घेतलेत. कांदा, टमॅटो, अद्रक लसणाचे पेस्ट, कोथिंबीर, चूर पावडर, धने जिरे पावडर, छोले मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ, मोहरी, जिरे, तेल, कसुरी मेथी. यामधील थोडे चणे मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे ग्रेव्हीसाठी. छोल्याची आपली पेस्ट बनवून झालेली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम तेल टाकूया कढईमध्ये, मोहरी, जिरे, कांदा. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता लसणाची पेस्ट टाकूया. टोमॅटो, मिरची पावडर, छोले मसाला, धना जिरा पूड, चवीपुरतं मीठ. मसाले छान शिजून घ्यायचे. मसाले आपले फ्राय झालेले आहे. आता छोल्याची पेस्ट टाकूया. सर्व मसाले आपले फ्राय झालेले आहे. छान असं कलर पण छान आलेला आहे. आता आपण छोले टाकूया. वरून गरम पाणी टाकूया. कसुरी मेथी, आमचूर पावडर, कोथिंबीर. छोले आपले आता रेडी आहे. आता आपण सर्व करूया. छोले आपले रेडी आहे. गरमागरम भटुऱ्यासोबत खाऊ शकता. भटुऱ्याची रेसिपी तुम्हाला लवकर शेअर करणार आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.